सिडको प्रभाग 29मध्ये भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार भूषण राणे यांनी आज धार्मिक विधी करून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. उत्तमनगर परिसरातील श्रीराम मंदिरात सकाळी 10 वाजता झालेल्या या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा तसेच भाजप अधिकाऱ्यांचा मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला. भूषण राणे यांच्या मातोश्री सौ रत्नमाला राणे यापूर्वी प्रभागाच्या लोकप्रतिनिधित्व करत होत्या. त्यांनी प्रभागातील अनेक प्रश्नांवर काम केले असून नागरिकांशी जुळलेले आपुलकीचे नाते कायम ठेवले. आता त्यांच्या धाकट्या चिरंजीव भूषण राणे यांनी लोकसेवेच्या ध्येयाने निवडणुकीच्या मैदानात उतरून प्रभागातील विकासासाठी पुढाकार घेतला आहे. कार्यक्रमाची सुरुवात श्रीरामाच्या मंदिरात विधिवत पूजा, आरती आणि नारळ फोडून करण्यात आली. श्रीराम प्रभूंच्या चरणी माथा टेकून भूषण राणे यांनी जनसेवा करण्याचा संकल्प व्यक्त केला. पूजनानंतर त्यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला आणि प्रभागातील विकास कामे प्राधान्याने पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला.
2012ची निवडणूक असो, खरं तर राणे परिवार आणि राजकारण हा गेल्या 25-30 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव पाठीशी असताना समोर एक विद्यमान नगरसेविका आणि एक माजी नगरसेविका अशा तोलामोलाच्या लढाईत खरं तर या राम मंदिरापासून मी 2012च्या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ केला. त्याही निवडणुकीत प्रभू श्रीरामाने मला भरभरून आशीर्वाद दिला. तीच गोष्ट 2017च्या निवडणुकीत झाली. पक्षाला दोन चिन्ह होते, दोन नव्हते, तेव्हा सुद्धा प्रभू रामचंद्राने मला भरभरून आशीर्वाद दिले आणि तब्बल 2000 मताच्या फरकाने राणे परिवाराच्या पाठीमागे हा प्रभाग उभा राहिला. आता तिसऱ्यांदा परत प्रभू रामचंद्राला मी साकडं घालतो, हे प्रभू रामचंद्रा, दोन निवडणुकीत माझ्या पाठीशी उभा राहिला, माझ्या आईला निवडून आणलं, तसंच या तिसऱ्या निवडणुकीत माझ्या पाठीशी उभे राहा, हीच विनंती या ठिकाणी करतोय. या निवडणुकीत गेल्या टर्म संपून आणि जी 4 वर्ष झाले आहेत, या 4 वर्षात मी माझा कुठेही संपर्क कमी पडू दिला नाही. मला ज्याने कोणी फोन केला असेल, आलोच 5 मिनिटात, हे जे माझं वाक्य आहे हे माझं कधी बदललं नाही आणि भविष्यात कधी बदलणार नाही.
नगरसेवक होतो किंवा नव्हतो, पण माझी नाळ अनिलजी जनतेशी जुडलेली आहे आणि ती जुडलेली राहील. अनेक लोक म्हणतात का बा ऍक्टिवावर फिरणार तू एकमेव नगरसेवक आहे, ह्या गल्लीतून जाय, त्या गल्लीतून जाय, इकडून जाय, तिकडून जाय. उमने साहेब समोर आहेत, उमने साहेबांनी कधी फोन केला, वरखेडेताईंनी कधी फोन केला, मला कोणी पण फोन करो, मी गेल्याशिवाय राहिलो नाही. हा 2 ते 4 माझा झोपेचा वेळ आहे, मान्य करतो. झोपेतून उठल्यावर आलेला मिस कॉल मी 100% हो फोन केला होता. एके दिवशी आत्ता रिसंट 4 दिवसापूर्वी राजरत्ननगरला रात्री 12 वाजता पाणी चालू झालं, ते सकाळपर्यंत चालू होतं. सांगलेतांनी मला रात्री 2 वाजता फोन केला होता, भाऊ पाणी चालू आहे, पाणी बंद कर, पाणी वाया जातंय. म्हणजे महिला भगिनींचा माझ्यावरती रात्री बेरात्री फोन करण्याचा जो विश्वास आहे तो यावरून सिद्ध होतो. का भूषणला फोन केला का भूषण फोन उचलतो, कोणी का असेना. अनेक अनेक लोक आहेत, आईरे आप्पा शेजारचे आहेत, माझे महाजन आहेत, अनेक लोक आहेत, मी प्रत्येकाचा नामोल्लेख करू शकत नाही, परंतु ते जे प्रेम आहे, तो जो विश्वास आहे, तो सार्थ ठरवण्यासाठी आज मी या ठिकाणी माझ्या परिचय पत्राचं प्रकाशन केलं आहे. मी जेव्हा जेव्हा फोन करायचो, मला एकांनी अत्यंत चांगलं उदाहरण दिलं, त्याचं नाव पण सांगतो सर, उदय सोनवणे. उदय सोनवणेने सांगितलं, तुझ्या परिचयाची लोकांना गरज नाही, तुझं नावच हे तुझा परिचय आहे. हे जेव्हा केव्हा मला प्रत्युत्तर मिळतं तेव्हा मला माझा कार्याचा अनुभव मिळतो का आपण लोकांपर्यंत पोहोचलो आहे. आणि म्हणून आज या सर्वांच्या शुभेच्छा पाठीशी घेऊन मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. गेल्या 2 निवडणुकीत तुम्ही राणे परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे दिवसाची रात्र 24 घंटे तुम्ही माझ्यासाठी केलेत आणि तीच वेळ तोच क्षण आता आलेला आहे. आणि पहिल्या निवडणुकीत मी दुसऱ्या पक्षात होतो, दुसऱ्या निवडणुकीत मी दुसऱ्या पक्षात होतो आणि आता तिसऱ्या निवडणुकीत मी तिसऱ्या पक्षात आहे, माझ्या मूळ पक्षात आलो आहे. आनंदजींच्या म्हणण्याप्रमाणे ढिकले दादांचे एक वाक्य होतं का जे वारा आहे त्या वाऱ्याबरोबर वाहून जायचं, आणि त्या वाऱ्याबरोबर वाहून जाणारा तळागाळातला कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीत कुठेतरी पुढे जाण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी उभे राहा आणि उभे राहाल. वरखेडे मावशी माझ्या पाठीशी पहिल्या निवडणुकीतही होत्या, भले माझ्या विरोधात असतील पण माझ्या बरोबर होत्या. हा जो विश्वास आहे हा विश्वास मला खूप काम करण्याची प्रेरणा देतो. आणि म्हणून तुम्ही सर्वजण या ठिकाणी आले, मुकेश भाऊने त्यांचं कॅलेंडरचं प्रकाशन करून ते इथं बसले, त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो.
असंच प्रेम आपण रश्मिताई तुम्ही सांगितलं, कुठे आमचं चुकलं असेल, तुम्ही आमची या ठिकाणीच कान पिळले, ते बरं झालं, हेच लागली. आता पुढे आम्ही शाणे होऊ. याच्या आधी काही चुका झाल्या असेल त्या पदरात घ्या. आणि दराडेताई बोलल्या का राणे शाणे होतील. शेवटी पक्षाची भूमिका वठवण्याचं काम प्रत्येक जण काम करत असतो, कारण की तो त्या पक्षाचा कार्यकर्ता असतो. कार्यकर्त्याचं काम असतं पक्षाचं काम, पक्षाचं नाव लोकांपर्यंत पोहोचवायचं, ते मी करत होतो.
हो, सचिन भाऊ दिसले मला इथं. इथे दिसले बरं.
आणि आमचे मुकेश भाऊ देखील माझ्याबरोबर मनसेत होते, नंतर ते भाजपात आले, मी दुसऱ्या पक्षात गेलो, मी शिवसेनेत गेलो आणि परत आता आम्ही दोघं एकत्र झालो. म्हणजे राणे शाणे आता कोणी नाही उणे. त्याच्यामुळे हा जो गाडा आहे हा गाडा आम्ही यथोचितपणे पार पाडू. आणि रश्मिताईंच्या म्हणण्याप्रमाणे प्रभाग 29 मध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पक्ष जोही उमेदवार देईल आम्ही त्यांना बरोबर घेऊ, आम्ही त्यांचं काम करू असं सांगतो. आणि तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
यानंतर परिसरातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा भूषण राणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला भाजपा नेत्या रश्मिताई हिरे, योगिताई हिरे, सचिन राणे, रत्नमाला राणे, छायाताई देवांग, राहुल गोनोरे, मुकेश शहाणे, सोनाली ठाकरे, जीभाऊ बच्छाव यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
सगळे माझे बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की लवकरच आता निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि कदाचित कधीही आचारसंहिता ही लागण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवरती सगळ्याच प्रभागांमध्ये प्रचार फेऱ्या चालू आहेत, पत्रकाचं अनावरण चालू आहे. परंतु सिडको या भागातला अतिशय मोठा, त्याचबरोबर अतिशय दाट वस्तीचा प्रभाग असलेला हा प्रभाग 29 आहे. आणि ह्या भागामध्ये आमदार सीमाताईंच्या माध्यमातून अनेक विकास कामं आपण केलेली आहेत. मुख्य म्हणजे जे सेंट्रल पार्कचा जो विषय होता तो मागच्या वेळेस आपण घेतला आणि बराचसं काम आता त्याचं झालेलं आहे. खरं तर रत्नमालाताई राणे यांचं खूप चांगलं नाव प्रभागात आहे आणि अतिशय वयस्कर असून त्या सगळीकडे पोहोचत असतात. कधी पण बघितलं त्या अतिशय नम्र, सगळ्यांच्या समस्या समजून घेणाऱ्या आणि राणे कुटुंबीय हे सिडकोत खूप वर्षांपासून खूप चांगलं सामाजिक काम करतायत आणि म्हणूनच भूषण भाऊंनी पण भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतला. खूप चांगला निर्णय भूषण भाऊंनी घेतलेला आहे आणि त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी मी सीमाताई हिरेंकडून, त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पार्टीकडून, शहराकडून आज सुनीलजी केदार उपस्थित राहणार होते, परंतु त्यांची ट्रेन नागपूरवरून लेट निघाल्यामुळे, त्यांना लेट झाल्यामुळे ते इथे पोहोचू शकले नाही. परंतु सुनीलजींनी पण तुम्हाला खूप शुभेच्छा पाठवलेल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत आणि अगदी प्रभाग 29 मध्ये चारही नगरसेवक आपल्याला भारतीय जनता पार्टीचे निवडून आणायचे आहेत. मुकेश दादा असेल, एकच विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करेल की आपली लढाई ही समोरच्यांशी आहे, त्याच्यामुळे आपल्यामध्ये एकी ठेवा, आपल्यामध्ये समन्वय ठेवा, आपल्यामध्ये एक विचारता ठेवा, नाही तर आपल्याचमध्ये मतभेद आणि आपल्याचमध्ये जर काही ना काही गोष्टी असतील तर आपण समोरच्याशी लढू शकणार नाही. आणि समोरचे हे खूप हुशार असतात, त्यांना कळत असतं कुठे आपल्यामध्ये उणीवा आहेत. त्याच्यामुळे मी सगळे बरेचसे उमेदवार इथे उपस्थित आहेत. मी शहराची सरचिटणीस म्हणून तुम्हाला विनंती करते, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्ही विश्वासात घ्या, कारण की सगळेजण खूप वर्षांपासून इथे पार्टीचं काम करत आहेत. याला त्याला डावलणं, याला फोन न करणं, याचा फोटो न टाकणं, याला मेसेज न पाठवणं, अशी कुठलीही चुकीची भूमिका तुम्ही घेऊ नका, ज्याच्यानी तुम्हालाही फटका बसेल ॲज अ उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीला पण नकळत फटका बसेल. आपल्याला एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची नाशिक शहरावरती आणायची आहे, 100+ गाठायचं आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच महापौर आपल्याला महापालिकेत बसवायचा आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना कळकळीची विनंती करते की आपण सगळ्यांनी आजपासून इलेक्शन मोडमध्ये यायचं आहे. थोडासा आपला व्यवसाय असेल, आपलं घर असेल, थोडं सांभाळून जास्तीत जास्त वेळ ही पार्टीसाठी आपल्याला द्यायचा आहे. मोदीजी आहे, देवेंद्रजी आहेत, कमळाच्या नावावरती आपल्याला मतं मिळून जातील अशा ह्याच्यामध्ये गाफील न राहता प्रत्येक मतदाराला भेटून, प्रत्येक गल्लीबोळात जाऊन, प्रत्येक मंदिरांमध्ये जाऊन, महिला मंडळ असतील, युवक असतील, सगळ्यांच्या मिटिंगा घ्या, सगळ्या समाज बांधवांच्या मिटिंगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत 1 ते 1.5 महिन्याचा वेळ आपल्यापर्यंत आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त प्रचार प्रसार हा प्रत्येक कार्यकर्त्यांनी करायचा आहे. आमची महिला मोर्चाची टीम ही अतिशय सक्षम आहे आणि 3 निवडणुकांपासून त्या सीमाताई हिरेंचा प्रचार अगदी सक्षमपणे करता आहे, त्याच्यामुळे त्या तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देतील, त्यांची देणारच आहेत त्या अगदी. तर भूषण भाऊ, मी तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देते. मुकेश भाऊ पण इथे आहे, तुम्ही सगळेजण एकत्रित राहून प्रचार करा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. आणि मला इथे बोलवलं, मान दिला त्याबद्दल मी भूषण भाऊंचे, संपूर्ण राणे कुटुंबियांचे आणि या राम मंदिरातल्या सगळ्याच ट्रस्टींचे खूप आभार मानते. धन्यवाद.
कार्यक्रमातील विशेष आकर्षण म्हणजे अयोध्या येथील श्रीराम मंदिरातून लेखणीसाठी आणलेला पवित्र पेन स्थानिक नागरिकांच्या वतीने हा पेन भूषण राणे यांना प्रदान करण्यात आला. या लेखणीद्वारे प्रभागासोबतच संपूर्ण शहराच्या विकासाचा मार्ग लिहिण्याचा विश्वास नागरिकांनी त्यांच्यावर व्यक्त केला. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना आशीर्वाद देत आगामी निवडणुकीत भक्कम विजयासाठी शुभेच्छा दिल्या. महिला वर्गांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. भूषण राणे यांनी सर्वांचे आभार मानत जनतेचा आशीर्वाद आणि श्रीराम प्रभूचे आशीर्वाद घेऊनच जनसेवा आणि विकासाची नवी पहाट प्रभागात आणणार असा विश्वास व्यक्त केला. धार्मिक वातावरणात उत्साह आणि आशा निर्माण करणाऱ्या या शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक 29 मध्ये निवडणुकीची रंगत अधिक वाढली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.